ठाण्यात आव्हाडांना धक्का, कट्टर समर्थकांचा भाजपमध्ये प्रवेश. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमधील माजी नगरसेवकांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करून जितेंद्र आव्हाडांना कळव्यात मोठा धक्का दिला होता. आता जितेंद्र आव्हाड यांचे कट्टर समर्थक असलेले माजी नगरसेवक अमित सरय्या यांनी देखील गुरुवारी मुंबईत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे भाजपने ठाण्यात आव्हाडांना मोठा धक्का दिला असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघात चंचुप्रवेश करून शिंदेंनाही आव्हान दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. महापालिका निवडणुकांच्या तारखा अजून निश्चित झाल्या नसल्या तरी सर्वच प्रमुख राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. खाडीच्या पलीकडे असलेल्या कळवा परिसरात भाजपने शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांना गळाला लावण्याचा प्रयत्न केला होता. मात्र शिंदेच्या शिवसेनेने भाजपची ही खेळी यशस्वी होऊ दिली नव्हती. राष्ट्रवादीच्या सर्व नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. आता उपमुख्यमंत्री शिंदेच्या मतदारसंघात भाजपने राजकीय खेळी केली असून जितेंद्र आव्हाड यांचे कट्टर समर्थक आणि माजी नगरसेवक अमित सरय्या यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या निमित्ताने भाजपने जितेंद्र आव्हाड यांना मोठा धक्का दिलाच, मात्र शिंदेच्या शिवसेनेसमोरही आव्हान उभे केले आहे. ठाणे महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत रस्सीखेचच सुरू आहे. त्यामुळे इतर पक्षातील मोठे मासे आपल्या गळाला लावण्याचे शिवसेना आणि भाजपचे प्रयत्न सुरू आहेत. एकीकडे शिंदे ताकद लावत असताना भाजप पण मैदानात उतरली आहे. एकनाथ शिंदेच्या मतदारसंघात भाजपची ताकद वाढवण्यासाठी भाजपचे कसून प्रयत्न सुरू असून हा प्रवेश त्याची सुरुवात मानली जात असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.